दोन तारखेला पुण्यामधील मुळशी या तालुक्यातील पौड गावात एक धक्कादायक घटना घडली. शहराच्या गर्दीपासून अगदी जवळ असलेलं तरीही शांत गाव, पण याच गावामध्ये दोन मे पासून तणावाचं वातावरण निर्माण झालंय. गावामध्ये प्रचंड पोलिसांचा बंदोबस्त आहे. कुठं आंदोलन चालू आहे तर कुठे दुकानं बंद ठेवण्याची हाक दिली. त्याचं झालं असं की गावामधील नागेश्वर मंदिरामध्ये एकोणीस वर्षीय चांद शेख या तरुणाने अन्नपूर्णा देवीची विटंबना केली. नेमकं चांद शेख या तरुणाने मंदिरामध्ये असं काय केलं आणि त्यानंतर पोलिसांनी सोशल मीडिया आणि गावावरती एवढी कडक नजर का ठेवली? तेव्हा या चांद शेख मुलाने जे काही घाणेरडे कृत्य केलं त्याच्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र fadnavis यांनी कोणती कारवाई केली, चला सविस्तर पाहू. पुण्यामधील मुळशी तालुक्यातील पौड गावाच्या मध्यवर्ती नागेश्वराचं मंदिर आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यातच अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे. पौड गावामधील काही तरुणच या नागेश्वर मंदिराची देखभाल करतात. त्यामध्ये दररोजची पूजा विधी आणि यात्रेचं नियोजन अशा अनेक कामांचा त्याच्यामध्ये समावेश असतो. शुक्रवारी दोन मेच्या दिवशी सायंकाळी गावामधील लाईट गेली होती. तेव्हा गावामधील तरुण रितेश जाधव हा साडेसातच्या सुमारास मंदिरामध्ये गेला. पण त्याला मंदिरामध्ये गेल्यावर मंदिरामध्ये काहीतरी विचित्र प्रकार घडल्याचं जाणवलं. कारण की नेहमीच देवळीमध्ये असलेली अन्नपूर्णा देवीची मूर्ती खाली होती. त्याबाबत त्यांनी गावामधील आशिष ढगे या तरुणाला फोन करून सांगितलं. त्यावेळेस आशिष या प्रकरणाची फिर्याद देणारे गावातील काही लोक त्यांच्याबरोबरच होते. ते सर्वजण मिळून पावणे आठच्या सुमारास नागेश्वर मंदिरामध्ये गेले. मंदिरामध्ये गेल्यावर त्यांना जाणवलं देवळीमध्ये असलेली अन्नपूर्णा देवीची मूर्ती खाली होती. त्यांनी लगेचच गावातील पुजाऱ्याला बोलवलं आणि खाली ठेवलेली अन्नपूर्णा देवीची मूर्ती पुन्हा देवळीमध्ये ठेवली. पण सर्वात मोठा प्रश्न, गावातील तरुण त्या मंदिराची देखभाल करत होते, मग अन्नपूर्णा देवीची मूर्ती खाली आलीच कशी? हा प्रश्न गावातील सर्वांनाच पडला. त्यामुळे सर्व गावकऱ्यांनी याचा शोध घ्यायचं ठरवलं. सर्वात अगोदर त्यांनी मंदिरामध्ये लावलेला C C T V footage पाहिलं. त्यावेळेस त्यांना मंदिरामध्ये दुपारी घडलेला सर्व धक्कादायक प्रकार समजला. सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसत होतं, एक तरुण साधारणतः पावणे तीनच्या सुमारास मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आला. त्यांनी देवळीत ठेवलेली अन्नपूर्णा देवीची मूर्ती खाली घेतली आणि तिथेच लघुशंका केली. त्यानंतर त्या तरुणाने ती मूर्ती जाणून बुजून आडवी ठेवली आणि तो तिथून बाहेर निघून गेला. मग गाभाऱ्याबाहेरचं लोखंडी गेट बंद केलं आणि पुन्हा मंदिरात आला. त्यानंतर त्यांनी गाभाऱ्यामध्येच अश्लील हावभाव केले. साधारणतः तीन वाजून पाच मिनिटांनी तो मंदिरामधून निघून गेला. हे C C T V footage पाहिल्यानंतर गावातील ओम वाघवले याने व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या तरुणाला ओळखलं. तो त्याच गावामध्ये राहणारा एकोणीस वर्षीय चांद शेख होता. त्यामुळे गावातील बरीचशी लोकं लगेचच चांद शेख याच्या घरी गेले. त्यावेळेस तो घरीच होता. त्यावेळेस तरुणांनी चांद शेख याला मंदिरामध्ये केलेल्या घाणेरड्या कृत्याबद्दल विचारलं. तेव्हा चांद शेखने हिंदीमधून सांगितलं, मुझे कुछ पता नहीं, मैंने कुछ किया नहीं. त्याच वेळेस त्याचे वडील नौशाद शादाब शेख हे तिथं आले. त्यांनी घरी आलेल्या सर्व तरुणांना शिवीगाळ केली. तुम हिंदू लोग हमारा कुछ नहीं बिगाड सकते, मैं एक एक को निपटा दूंगा, अशी धमकी चांद शेखच्या वडिलांनी दिली. संतापलेल्या गावातील तरुणांनी यानंतर चांद शेख आणि त्याचे वडील नौशाद शेख यांना चांगला चोप दिला. दरम्यान काही तरुणांनी गावामधील मस्जिदीवरती दगडफेक केल्याच्या काही बातम्याही आल्या. त्यामुळे गावामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे गावातील मंदिराबाहेर आणि मस्जिदाबाहेर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त करण्यात आला. त्यामध्ये गावातील तरुणांनी चांद शेख आणि त्याचे वडील नौशाद शेख या दोघांनाही पौड पोलीस स्टेशनमध्ये नेलं. पोलिसांनी या दोघांविरुद्ध मंदिरामध्ये जाऊन मूर्तीची विटंबना करणं, धर्मावरून धमकी देणं आणि लोकांमध्ये धार्मिक तेढ निर्माण करणे यावरून गुन्हा दाखल केला. शेख कुटुंब हे मूळचं बिहारचं आहे. ते बऱ्याच वर्षापूर्वी मुळशीतील पौड या गावात स्थायिक झालं होतं. या प्रकरणातील मुख्य आरोपी चांद शेख याचा जन्मसुद्धा मुळशीतील पौड गावामध्येच झाला. चांद शेख या आरोपीने असं घाणेरडं कृत्य मंदिरात का केलं, कोणाच्या सांगण्यावरून केलं का, त्याला असं करायला कोणी सांगितलं होतं का, याची सखोल चौकशी व्हावी अशी पौड गावामधील ग्रामस्थांची मागणी आहे. शुक्रवारी पौड गावातील मंदिरामध्ये या घडलेली घटनेची माहिती मुळशी तालुक्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे अनेक नागरिकांनी पौड पोलीस स्टेशन बाहेर प्रचंड प्रमाणात गर्दी केली होती. तेव्हा पोलीस निरीक्षक यांनी लोकांना शांत केलं. पोलिसांनी चांद शेख आणि नौशाद शेख या दोघांनाही पौडमधील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. त्यानंतर त्यांना पुण्यातील ससून हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. शनिवारी मुळशी तालुक्यातील पौड गाव पूर्ण बंद ठेवून या घटनेचा निषेध करण्यात आला. जेव्हा या घटनेची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माहिती झाली, त्यांनी तात्काळ पोलिसांना कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. यानंतर पोलिसांनी गावातील सर्वधर्मीय शांतता समितीची बैठक घेतली. मंदिरामध्ये घडलेल्या घटनेचा गावकऱ्यांनी निषेध केला. तसेच गावातील आणि बाहेरून आलेल्या मुस्लिम समाजाची संपूर्ण कागदपत्र तपासली जावीत, त्यांची संपूर्ण माहिती पोलिसांना देण्यात यावी. त्यांच्याकडे कागदपत्र नाही त्यांना गावामध्ये राहता येणार नाही, असा निर्णय त्या समितीच्या बैठकीमध्ये झाला. या घटनेनंतर भाजपचे नेते नितेश राणे यांनी मंदिरामध्ये घडलेल्या घटनेचा C C T V footage आपल्या ट्विटर अकाउंटवरती पोस्ट करत लिहिलंय, यांना करारा जवाब मिलेगा.
दरवाजाने पुढे जाऊ ना.
रात्री जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा आपण सर्वजण या ठिकाणी निषेध करण्यासाठी आपण मोर्चा काढला होता. माझी तमाम हिंदू सकल बांधवांना विनंती आहे, खरं डोळे उघडायची वेळ आहे ही. कारण असल्या विकृत बुद्धीची लोक आपल्या आसपास राहतात आणि आपल्याला त्याची किंचित देखील माहिती नाही. उपस्थित सर्व अधिकारी असतील, आदरणीय गोसावी साहेब असतील, आमची साहेब मुळशी तालुक्याचे ग्रामीणचे पोलीस निरीक्षक म्हणून हात जोडून विनंती आहे की हा तर पोरगा सापडलेलाच आहे, परंतु याच्या मागे जो हरामी मास्टर माइंड आहे त्याला देखील तिथपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे आणि यांची पाळेमुळे त्या ठिकाणी ठेचून काढली पाहिजे. हा मुलगा शिक्षण कुठं घेत होता, महिनाभरापूर्वी याचं वास्तव्य कुठं होतं, याच्या मोबाईलमध्ये कोणाकोणाचे संपर्क आहेत, हे कृत्य करण्यासाठी त्याला कुणी प्रवृत्त केलेलं आहे, असा सखोल तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि त्याचा मास्टर माइंड कोण आहे याचा देखील आपण शोध घ्यावा, अशा आमच्या तमाम हिंदू बांधवांकडनं आणि पौडकरांकडनं आणि मुळशीकरांच्या वतीनं मी आपणास विनंती करतो आणि झालेल्या गोष्टीचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. यापुढे सगळ्यांनी आज निर्जीव म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी आमचं देवत्व असलेल्या मूर्तीसोबत एक अश्लील चाळे करण्यात आले. उद्या आमच्या आया बहिणी सुरक्षित आहेत का नाही या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. माझी तमाम तरुणांना विनंती आहे, अजिबात गरम डोक्याने कुठला निर्णय घ्यायचा नाहीये, सगळ्यांनी एकत्रित घ्यायचं आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्या विचाराने प्रेरित होऊन या असल्या घटना होऊ देऊ नये याच्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आपण आपल्या आया बहिणींच्या संरक्षणासाठी, आपल्या देशाच्या, आपल्या तालुक्याच्या, आपल्या गावाच्या, आपल्या घराच्या संरक्षणासाठी सर्वांनी यांचा आचार आणि विचार या ठिकाणी आपण आत्मसात केले पाहिजे, एवढंच मी उपस्थित तरुणांना सांगतो. आणि पुन्हा एकदा मी पौड पोलीस प्रशासनाला विनंती करतो, या मुलाला तर पकडलेला आहे, परंतु याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे इथपर्यंत आम्हाला तुम्ही शोध घेऊन द्यावा एवढीच विनंती करतो.
त्याला फाशी द्या, त्याला फाशी दिली पाहिजे, आरोपीला फाशी दिली पाहिजे.
आणि या ठिकाणी या ठिकाणी मी थांबतो. जय श्रीराम.